A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक गावातील प्रवरा नदीपात्रात बावीस मे रोजी दोन युवक पोहण्यासाठी गेले असता त्यांच्या पाण्यात बुडून मृ दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यांच्याच शोधकार्यासाठी धुळे येथून एस डी आर एफची टीम सुगाव बुद्रुक येथे काल उशिरा दाखल झाली होती, पण त्यांच्यावरही काळाने घाला घातला आणि तेवीस मे रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास पाच जवानांची नदीत बोट उलटून त्यांचाही दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना सुगाव बुद्रुक येथे समोर आली आहे. त्यात चार जण एस डी आर एफचे जवान तर एक स्थानिक तरुण असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. एकूण सात जणांचा दुर्दैवी बुडून मृत्यू झाला आहे, तर चार जणांचे मृतदेह शोधण्यास प्रशासनाला यश आले आहे. इतर तीन जणांचे मृतदेह अजूनही हाती लागलेले नाहीत. या घटनेमुळे परिसरात मोठी शोककळा पसरली आहे. एकाच वेळी एवढ्या मोठ्या संख्येने बुडून मृत्यू मृत पावल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनास्थळी अकोले पोलीस स्टेशन, अकोले आरोग्य यंत्रणा, रुग्णवाहिका मोठ्या संख्येने दाखल झाले आहेत. अजूनही नदीपात्रात बेपत्ता व्यक्तींचा शोध सुरू आहे. नदीपात्राच्या दोन्ही बाजूंनी मयत झालेल्या व्यक्तींचे नातेवाईक व ग्रामस्थांची मोठी गर्दी पाहावयास मिळत आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे व माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात दाखल झाले आहेत. त्यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन मदतकार्याला वेग मिळण्यासाठी प्रशासनाला सूचना व जिल्हा पातळीवरून अजून मदतीसाठी सूचना केल्या आहेत. या नदीपात्रात या अगोदर अशा घटना घडल्या आहेत. ज्या ठिकाणी पाणी अडवण्याचा बंधारा घातला आहे त्या ठिकाणी पाण्याचा वेग जास्त असल्याने त्यामुळे तिथे अशा घटना घडत आहेत, अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे. A V P news, Bhausaheb Waghchaure Patil, Akole, Ahmednagar.